तर मित्रांनो, मी आलोय माथेरानमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी अनाउन्समेंट. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण माथेरानमधल्या सर्व फिरण्याच्या पॉईंट्सची यादी मी शेवटी केली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता जास्त वेळ न घालवता डायरेक्ट जाऊयात माथेरानला. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आता आलोय निसर्गाच्या कुशीत, ते म्हणजे माथेरानला. माथेरानला कसं यायचं, माथेरानला आल्यावर काय काय बघायचं, यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ मी करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर मित्रांपर्यंत नक्की शेअर करा.
तर मित्रांनो, माथेरानच्या या वन डे ट्रिपची सुरुवात मी सुंदर दिसणाऱ्या अशा या सूर्योदयाने केली. हा संपूर्ण सूर्योदय मी माझ्या कॅमेऱ्यात साठवून ठेवला. तर मित्रांनो, आता सुरुवात करूयात नेरळ ते माथेरानच्या प्रवासाला. घरातला एक धार्मिक कार्यक्रम असल्यामुळं मी आदल्या दिवशी नेरळला थांबलो होतो. नेरळवरून माथेरान साधारणतः 9 ते 10 किलोमीटर आहे. हा संपूर्ण रस्ता हा घाट रस्ता असल्यामुळे इथे टॅक्सी आणि तुम्ही स्वतःच्या कारनेही जाऊ शकता. शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे मुंबईतील बरेच जण माथेरानला येणं प्रेफर करतात. जर तुम्हाला मुंबईतून यायचं असेल तर तुम्हाला साधारण 83 किलोमीटरचा हा रस्ता पडतो. तुम्हाला 2 तासात कारने येता येतं आणि तुम्ही मुंबईतनं लोकलनं सुद्धा येऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही जर पुण्याहून येणार असाल तर तुम्हाला साधारण 125 किलोमीटरपर्यंत हा रस्ता पडेल. तुम्हाला साधारण 3 ते 3.5 तासात बाय कार इथं येता येतं. तर मित्रांनो, आपल्याला जे आत्ता समोर दिसते ही माथेरानची पहिली कमान आहे. या कमानीच्या बरोबर समोर जर आपण बघितलं तर हे टॅक्सी स्टँड आहे. इथून तुम्हाला खाली जाण्यासाठी, माथेरानपासून नेरळपर्यंत जाण्यासाठी किंवा माथेरानपासून कर्जतपर्यंत जाण्यासाठी टॅक्सीज अवेलेबल आहेत. चला तर मग या कमानीतून आत जाऊन आपल्या या माथेरानच्या सफरीला सुरुवात करूयात. माथेरानच्या या कमानीतून आत गेल्यावर तुम्हाला उजव्या बाजूला एक हे तिकीट घर मिळेल. तिथे तुम्हाला प्रत्येकाला तिकीट काढावं लागेल. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथं प्लॅस्टिकच्या बाटल्यांचा वापर कमीत कमी करा. हे सांगायचं कारण म्हणजे आमच्यासोबत एक मजेशीर प्रसंग घडला. तो प्रसंग काय आहे ज्यामुळे मी तुम्हाला हे सांगतोय, हा प्रसंग आपल्या व्हिडिओमध्ये पुढे मी नक्की सांगतो. हा बघा, हा माथेरानचा मॅप.
मित्रांनो, माझ्या मागे हा जो आहे हा ई रिक्षाचा स्टॉप आहे. इथून तुम्ही पुढे जाऊ शकता. इथून जाताना तुम्हाला 2.5 किलोमीटरचा ट्रॅक फक्त 5 ते 7 मिनिटात कव्हर करता येतो आणि चालत जायचं असेल तर अर्धा ते पाऊण तास लागतो. त्यामुळे इथून तुम्ही जाणं प्रेफर करू शकता, कारण इथं 35 रुपये पर पर्सन तिकीट आहे.
हा ई रिक्षाचा ऑप्शन मी तुम्हाला सांगितलाच, पण त्याबरोबरच इथली माथेरानची टॉय ट्रेन खूपच फेमस आहे. माथेरानच्या या रिक्षा स्टॉपपासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर हे रेल्वे स्टेशन आहे. इथून तुम्हाला या रेल्वेसाठी तिकीट काढता येईल. जर तुम्हाला खालून वरती वन वे जायचं असेल तर तुम्हाला साधारण 95 रुपये तिकीट आहे आणि वरून पुन्हा खाली यायचं असेल तर 35 रुपये तिकीट आहे. या ट्रेनला खालून वर जाण्यासाठी 2.5 ते 3 तास लागतात. त्याच तुलनेत इथल्या ई रिक्षा तुम्हाला 5 ते 7 मिनिटात वरती पोहोचवतात, त्यामुळे तुमचा 3 तासाचा वेळ हा वाचतो. इथल्या घोडेवाल्यांकडे मी चौकशी केली असता हा ई रिक्षाचा जो मार्ग आहे किंवा हा रेल्वेचा जो मार्ग आहे हा कव्हर करण्यासाठी ते 500 ते 600 रुपये खालून वर जाण्यासाठी घेतात. टॉय ट्रेन किंवा ई रिक्षाचा मार्ग न अवलंबता मी चालत जाण्याचा निर्णय घेतला. हा संपूर्ण खालून वरती जाण्याचा 2.5 ते 3 किलोमीटरचा ट्रॅक चालत जात असताना वेगळा निसर्गाचा अनुभव मला मिळत होता. त्याचसोबत हे मला काही स्पेशल सिनेमॅटिक शॉट्स घेता आले. मी पहिला पॉईंट बघितला तो म्हणजे खंडाळा पॉईंट. या खंडाळा पॉईंटवरून येताना आमच्यासोबत एक मजेशीर घटना घडली, ती तुम्हाला मी हा पॉईंट बघितल्यानंतर नक्की सांगतो. या खंडाळा पॉईंटवर साधारण 11:30च्या दरम्यान मी पोहोचलो असताना इथं नयनरम्य अशी ही धुक्याची चादर मला पाहायला मिळाली. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं होतं की जाताना आपल्यासोबत प्लॅस्टिकच्या बॉटल्स किंवा खाद्यपदार्थ घेऊन जाऊ नका. त्याचं कारण म्हणजे ही माकडं. संपूर्ण माथेरानमध्ये आजूबाजूला तुम्हाला भरपूर माकडं दिसतील. ती तुमच्या हातून काही ना काही हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे तुमच्या हातात जितकं कमी सामान असेल तितकं चांगलं. खंडाळा पॉईंट नंतर मी गेलो इको पॉईंटला.
हा इको पॉईंट इतका सुंदर आहे की इथं उभारून तुम्ही तासन तास इथलं सौंदर्य बघितलं तरी तुमच्या डोळ्याचं पारणं फेटणार नाही.
ही बघा, ही दुसरी घटना. आमच्यासोबत अशा जवळजवळ 2 ते 3 घटना घडल्या जिथं माकडांनी आमच्या हातातून बरंच काही सामान पळवून नेण्याचा प्रयत्न केला होता, पण एका दोन घटनेत आम्हाला ते साहित्य काढून घेण्यात यशही मिळालं होतं. या इको पॉईंट नंतर आम्ही गेलो लेक पॉईंटला. हा लेक पॉईंट इतका शांत आहे की तुम्ही इथं जाऊन मेडिटेशनसुद्धा करू शकता.
या सर्व पॉईंटसोबतच मित्रांनो, इथं छत्रपती शिवाजी महाराज मेमोरियल म्युझियमसुद्धा आहे, हे सुद्धा तुम्ही जरूर बघू शकता.
मित्रांनो, आम्ही वन डे ट्रिप केल्यामुळे आम्हाला खूप कमी पॉईंट्स बघता आले, पण तुमच्यासाठी खास सर्व पॉईंट्सची लिस्ट मी आपल्याला पुढच्या स्लाईडमध्ये देतोय.
अरे अरे थांबा, व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे. आम्ही ज्या दिवशी माथेरान फिरलो त्या दिवशी माघी गणेश जयंती होती. याच माघी गणेश जयंतीबद्दल मी तिथल्या मंडळाच्या एका कार्यकर्त्यासोबत ही भेट घेतली आणि त्याच्याकडून सगळी माहिती जाणून घेतली.
नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि हा माघी गणेश जयंतीबद्दल आणखीन थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव सौरभ प्रदीप झावरे. आम्ही माथेरानचे यूथ सगळे माथेरानचे यंगस्टर. पहिलंच वर्ष आहे आमचं माथेरानमध्ये माथेरानचा राजा बसवण्याचा. आधी कधी इतकी मोठी 6 फुटाची मूर्ती माथेरानमध्ये कधीच आली नव्हती, कारण की ट्रान्सपोर्ट प्रॉब्लेम, रोड चांगले नव्हते. आता माथेरान खूप सुधारलं पण आहे आणि माथेरानमध्ये रोड्स पण खूप सुधारले आहेत. माणसं खूप चांगले म्हणजे चांगली मेंटॅलिटी झाल्यामुळे आम्ही ठरवलं की आता रोड्स पण चांगले झाले आहेत, तर आपण ही इतकी मोठी मूर्ती आणू शकतो. आणि जर मोठे मोठे हे येतात, जनरेटर्स येतात, तर आपण मूर्ती तर आणू शकतो. म्हणून मग आम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी ठरवलं आणि मग मग यावर्षी माथेरानच्या राजाचं हे केलं आणि खूप चांगला प्रतिसाद आहे माथेरानच्या लोकांकडून.
बरोबर.
आम्हाला एवढं वाटलं नव्हतं की पहिल्याच वर्षी आम्हाला एवढा सपोर्ट मिळेल, तर खूप छान वाटतं एकदम मस्त.
जसं आपला सप्टेंबरमध्ये गणपती उत्सव असतो, तसं आत्ताचा जो गणेश उत्सव असतो तो किती दिवस असतो, किती दिवस मूर्तीची प्रतिष्ठापना असते?
ॲक्च्युली कसं असतं, हा माघी गणेश जयंती असते ही फक्त घरगुती असते ना, ती 1.5 दिवसच असते. पण सार्वजनिक असतात ते 5 दिवस, 7 दिवस आणि 10 दिवस असतात. तर आपण माथेरानमध्ये तरी सगळीकडे 1.5 दिवसच असतो, पण आपण फर्स्ट टाइम माथेरानचा राजा बसवल्यामुळे आपण 5 दिवस ठेवला.
अच्छा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.